नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. वसुबारस हा दिवस दिवाळीला जोडून येतो म्हणून त्याचा समावेश दिवाळीत केला जातो, पण वस्तुतः तो सण वेगळा आहे. वसुबारस या शब्दातील वसु म्हणजे धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी. स्वदुग्धे सदा पोषिते जी जगाला, स्वपुत्रास दे जी कृषी चालवाया, परमपूज्य जी वंद्य या भारताला, नमस्कार त्या दिव्य गोदेवतेला. वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज आपण गायीची सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील दोष कसे जातात, वास्तुदोष कसे जातात किंवा आपले इच्छित कार्य पूर्ण करण्यासाठी गोमातेचा आशीर्वाद कसा घ्यायचा हे आज आपण बघणार आहोत. श्रीकृष्णांनी किंवा दत्त भगवंतांनी गोमातेला कशा प्रकारे तिचा आशीर्वाद घेण्यासाठी तिची सेवा केली हे आज आपण बघणार आहोत. श्रीकृष्ण हे बालवयातच गायीची पूजा करत असे, म्हणजेच काय तर श्रीकृष्ण गायीचे लाड करत असे, त्यांना दुःखापासून त्यांनी वाचवले म्हणून त्यांना गोविंद गोपाल या नावाने ओळखले जाते. गोकुळात गायींना चारण्यासाठी श्रीकृष्ण घेऊन जात असे, त्यांची काळजी करत असे, त्यांना चारा खायला घालत असे. त्यांच्या सवंगड्यासोबत ते गायीशी खेळतही होते. प्रत्येक गायीला श्रीकृष्ण हे स्वतः चांगल्या प्रकारे ओळखत होते. एखादी गाय हरवली तर तिचा शोधही ते चांगल्या प्रकारे घेत असे. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण गायींना ओळखत होते ना, त्याचप्रमाणे आपल्याही जीवनामध्ये अनेक घरं आहेत ज्यांच्याकडे गायी आहेत, तेही आपल्या गायींना आणि त्या गायीही आपल्या मालकाला खूप चांगल्या प्रकारे ओळखतात. गायींना हिंदू धर्मात कामधेनू मानले जाते आणि त्या समृद्धीचे प्रतीकही आहे. गायींना म्हणजेच गोमाता म्हणजे आईचा दर्जा दिला जातो, कारण दूध इतर पोषणद्रव्ये ही गाय पुरवते. ज्यावेळेस बालक जन्माला येतो त्यावेळेस गाईचे दूध आपण बाळाला पाजतो. श्रीकृष्णाने गायीची सेवा करून तिची काळजी घेऊन आपल्याला गायीचे महत्त्व पटवून दिले आहे. गायीची पूजा केल्याने काय पुण्य मिळते तर देवलोकात स्थान मिळते, देवता प्रसन्न होतात आणि सर्व रोग बरे होतात. तसेच काळ्या गायीची पूजा केल्याने नवग्रह शांत होतात आणि शत्रूपासून मुक्ती मिळते. या पूजेमुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, वास्तुदोष दूर होते असेही मानले जाते. दत्त भगवंताचाही कुठलाही उपास किंवा प्रया तुम्हाला जर पारायण करायचं असेल तरी आपण गायीला घास देतो.
गाय ही सर्वत्र पूजनीय आहे.
तेहतीस कोटी देवी देवतांचा वास ह्या मातेमध्ये असतो. म्हणजे.
गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. त्यामुळे गायीची सेवा केल्याने तेहतीस कोटी देवतांचे पुण्य म्हणजेच पूजा केल्याचे पुण्य तुम्हाला मिळते. आपले आरोग्य सुधारते. गोमूत्र, गाईचे गोमूत्र जर नियमित पिले तर सर्व रोग बरे होतात. नवग्रहांची शांती म्हणजेच काळ्या गायीची पूजा केल्यास नवग्रह शांत होतात, शत्रूपासून मुक्ती होते. गायीपासून आपल्याला पंचगव्य मिळतात. पंचगव्याचे फायदे. पंचगव्य शरीराला संतुलित राखण्यासाठी काम करते, रोग प्रतिकारक क्षमता वाढवते, आयुर्वेदिक औषध म्हणूनही याचा वापर होतो, शरीराला निरोगी बनवण्यासाठी. त्याचप्रमाणे वनस्पतीच्या वाढीसाठी खत म्हणूनही आपण पंचगव्य वापरतो. जर तुम्ही नवीन घर बांधणार असाल त्यावेळेस त्या ठिकाणी त्या प्लॉटवर तुम्ही गाय आणि वासरू यांची सेवा करा. चोवीस तास गाय आणि वासरू ठेवा, तेथील वास्तुदोष निघून जातील. वसुबारस. वसुबारस या दिवशी आपण कशी सेवा करायची बरं देवीची, म्हणजेच गोमातेची. वसुबारस सणाची पूजा पद्धत. घरातील स्त्रिया किंवा पुरुष यांनी गायीला आंघोळ घालावी. गाय आणि वासरू जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याची पूजा करू शकता किंवा तुम्ही मातीच्या मूर्तीचीही पूजा करू शकता. त्यानंतर गायीला हळद कुंकू लावून तिला सुंदर हार घाला, अक्षदा व्हा, तिच्या चरणावरती पाणी टाका. त्याचप्रमाणे केळीच्या पानावर पुरणपोळी किंवा साधी चपाती असेल तरी गूळ आणि पोळी तुम्ही देवीला म्हणजेच गोमातेला अर्पण करू शकता, प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून. हा दिवस दिवाळीची म्हणजे दिवाळी सणाची सुरुवात म्हणूनही मानला जातो. या दिवशी गायीची व वासराची पृथ्वीच्या मातेबद्दल म्हणजे पृथ्वी मातेच्या आदराचा आणि कृतज्ञतेचाही दिवस आहे की या दिवशी आपण कृतज्ञता व्यक्त करू शकतो. या पूजेमुळे घरामध्ये लक्ष्मीची कृपा होऊन धन संपत्तीमध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे आपल्या दरवाजामध्येही तुम्ही गायीचे पावलं काढू शकता. मंदिरामध्येही गायीचे येणं शुभ मानलं जातं, म्हणून त्या दिवशी जर तुमच्या घरी गोमाता आली तर तिचं आदरातिथ्य करा, तिचं पूजन करा. गायीची सेवा केल्यास तुमच्या कुंडलीतील ग्रहदोषही निवारण होतात. शुक्र ग्रह तुमचा मजबूत होतो जर तुम्ही गायीची सेवा केली. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीतील गुरुग्रहाचे म्हणजे गुरु ग्रह यासाठी जर गायीची सेवा करायची असेल तर तुम्ही गायीला हरभऱ्याची डाळ खाऊ घालू शकता किंवा चण्याची डाळ आणि गूळ तुम्ही गायीला खाऊ घालू शकता. त्याचप्रमाणे सूर्य हा लाल किंवा काळ्या गायीची सेवा केल्याने सूर्यग्रह मजबूत होतो. त्यासाठी तुम्ही गायीला गूळ आणि चपाती खाऊ घालू शकता. शनिग्रहासाठी तुम्ही काळ्या गायीची सेवा करणे उत्तम आहे. देव त्यावेळेस तुम्ही गायीला चपाती चपातीला तूप लावून तूप आणि पोळी गाईला घालू खायला देऊ शकतात. बुध ग्रहासाठी तुम्ही हिरवा चारा गाईला देऊ शकता. त्याचप्रमाणे जर चंद्र तुमच्या कुंडलीत चांगला व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गाईला पाणी पाजायचं आहे. गाईला पाणी पाजल्यावर तुमच्या मानसिक आणि आर्थिक दोन्ही स्थिती सुधारते. तुमची मानसिक स्थिती चांगली होते, आर्थिक स्थितीही चांगली होते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मंगळ ग्रहाचे उत्तम फळ हवं असेल तर गाईला चपाती आणि गूळ हा लाल कलरच्या गाईला तुम्ही देऊ शकता. लाल कलरच्या गाईची तुम्ही पूजा करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं आहे तर तुम्ही गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ हा नियमित घालू शकता. जिथे गाय असेल तिथे तुम्ही नि-, नियमित जाऊन गायीची सेवा करा. व्यापारामध्ये जर तुम्हाला फायदा करायचा आहे, चांगला व्यापार वाढावा असं वाटत असेल तर तुम्ही दर बुधवारी गाईला पालक खाऊ घालू शकता. त्याचप्रमाणे गोपद्यम म्हणजेच हे एक व्रत आहे. गोपद्यम म्हणजेच गाईचे पावलं हा चातुर्मासमध्ये करण्यात येणारा एक विशिष्ट प्रकारचा व्रत पद्धती आहे. ही तुम्ही ज्या दिवशी आपल्याकडे गाई बारस म्हणजे वसुबारस आहे त्या दिवशी तुम्ही काढू शकता. चातुर्मासामध्ये नवीन विवाहित जोडपं हे व्रत करतात. गोपद्य रांगोळीचे महत्त्व म्हणजे ती घरामध्ये सुख समृद्धी आणते, नकारात्मक ऊर्जा दूर करते, घरामध्ये धन धान्य याची वृद्धी करते. हे चिन्ह म्हणजेच लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या रांगोळीमुळे घरामध्ये शांतता आणि सकारात्मकता येते. विशेषतः चातुर्मासात ही रांगोळी काढण्याचे विशेष महत्त्व आहे. आज आपण वसुबारस या दिवशी ही रांगोळी काढायची आहे आपल्या दरवाजासमोर. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. गाय आणि वासराच्या अंगी असणारी उदारता, प्रसन्नता, शांतता आणि समृद्धी आपणास लाभो ही दिवाळीचे पुन्हा तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो हीच शुभकामना देऊन मी आपला हा आजचा व्हिडिओ थांबवते. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवनवीन माहिती नेहमीच येत जाणार आहे. तुम्हाला काही अभिप्राय द्यायचा असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.